काल विरोधकांच्या शिष्टमंडळाने निवडणूक आयोगावर सातत्याने निर्माण होणारं प्रश्नचिन्ह आणि मतचोरीच्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्याची भेट घेतली होती. या शिष्टमंडळात Raj Thackeray चा देखील समावेश होता, ज्याने कालची भेट आणखीनच गाजली. काल या शिष्टमंडळाने मतदान प्रक्रियेतील घोळावर बोट ठेवत निवडणूक आयोगाला धडाधड प्रश्न विचारले. मुळात काल नेमकं काय झालं त्या संदर्भात एक वेगळा व्हिडिओ माझ्या सहकारी गौरी यांनी केला. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण त्याचाच धागा पकडून मी आज झालेल्या या दुसऱ्या बैठकीत नेमकं काय घडलं ते सांगणार आहे. त्याचबरोबर Raj Thackeray, uddhav thackeray आणि इतर नेते मंडळींनी कोणते मुद्दे उपस्थित केले आणि महत्त्वाचं म्हणजे आता स्थानिकच्या निवडणुका आणखीन पुढे ढकलल्या जाणार का, याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधीच विरोधकांनी निवडणूक आयोगाविरोधात आक्रमक पवित्रा घेतला असल्याचं दिसतंय. राज्यातील ही सध्याची सर्वात महत्त्वाची बातमी आहे, कारण महाविकास आघाडीसह मनसे आणि इतर विरोधी पक्षातील शिष्टमंडळांची कालसारखीच आज पुन्हा राज्य निवडणूक आयुक्त आणि राज्य निवडणूक मुख्य अधिकारी यांच्यासोबत बैठक झाली. या बैठकीसाठी uddhav thackeray, Raj Thackeray, Jitendra Awhad, Jayant Patil, Balasaheb Thorat, Vijay Wadettiwar, रईस शेख, त्याचबरोबर अनिल परब, अनिल देसाई, अजित नवले हे सगळे उपस्थित होते. त्यामुळे या बैठकीत नेमकं काय काय घडलं, कोणत्या नेत्याने कोणते मुद्दे मांडले याकडेच सर्वांचंच लक्ष लागून आहे. तुम्हाला सांगते, विशेष म्हणजे काल देखील निवडणूक आयोगाच्या मुंबईतील कार्यालयात जात अधिकाऱ्यांना भेटून या शिष्टमंडळाने मतदार यादी संदर्भात काही सवाल केले होते. मात्र कालची भेट ही निष्फळ ठरली. दरम्यान आज अधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीत Raj Thackeray आक्रमक झाले. त्यांनी अधिकाऱ्यांना काही रोखठोक सवाल देखील केलेत. राज्यात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पारदर्शक पद्धतीने पार पडाव्या अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे. यावेळी Raj Thackeray ंनी थेट प्रश्न विचारलाय की राजकीय पक्षांना शेवटची मतदार यादी का दाखवत नाही, मतदार नोंदणी बंद करून लपवाछपवी कशासाठी करता, असे एकामागोमाग एक Raj Thackeray ंनी प्रश्न विचारले. त्याचबरोबर सर्व राजकीय पक्षांचं एकमत होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका अशी स्पष्ट मागणी त्यांनी यावेळी केली. त्याचबरोबर या बैठकीत Raj Thackeray निवडणूक आयोगाला थेट म्हणाले आहेत की सत्तेतील तीन पक्षांसाठी तुम्ही काम करत नाहीये, आमचं तुमचं करू नका, आमच्यासाठी निवडणूक एकच आहे, आमचा मतदारांशी संबंध येतो, तुमचा नाही, ते आम्हाला मतदान करतात आणि ही पारदर्शकता आहे का, असा सवाल Raj Thackeray ंनी निवडणूक आयोगाला केला.
Raj Thackeray ंनी यावेळी मतदार यादीतल्या चुका अधोरेखित करत महाराष्ट्रातल्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांसमोर मांडल्या. मतदार यादीत एका मुलीचं वय एकशे चौतीस आणि तिच्याच वडिलांचं वय चाळीस असल्याचं सांगितलंय. आता कोणी कोणाला जन्म दिलाय असा मुश्किल सवाल देखील Raj Thackeray ंनी यावेळी केलाय. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे Balasaheb Thorat जे गेले आठ टर्म ऐंशी ते नव्वद हजार मतांनी निवडणूक जिंकतात, ते यंदा लाखाने पडले, असं कसं शक्य आहे असा प्रश्न देखील Raj Thackeray ंनी उपस्थित केला. आणि म्हणूनच राजकीय पक्षांना क्लिअर झाल्याशिवाय निवडणूक घेऊ नका, निवडणूक कार्यक्रम रद्द करा, मतदार याद्या आम्हाला द्या, आम्हीही शहानिशा करून घेऊ आणि मतदार यादीत घोळ असेल तर तुम्ही सुप्रीम कोर्टाला आम्ही तयार नाही आहोत असं सांगा, अशी थेट मागणी Raj Thackeray ंनी यावेळी केली. दुसरीकडे uddhav thackeray यांनी थेट मागणी करत असं म्हटलंय की जर त्रुटीसह निवडणुका घ्यायच्या असेल तर निवडणुका कशाला घेता, डायरेक्ट इलेक्शन फॉर सिलेक्शन करून टाका. निवडणूक आयोग हा काही हरिश्चंद्र नाहीये, व्हीव्हीपॅट नसेल तर बॅलेटवर निवडणुका घ्या अशी थेट मागणी uddhav thackeray ंनी यावेळी केली. त्याचबरोबर काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar यांनी देखील असा सवाल केलाय की यादीत खूप घोळ आहेत तर मग ही निवडणूक पारदर्शक कशी, असे अनेक बेधडक प्रश्न या बैठकीत निवडणूक आयोगाला विचारण्यात आले. त्यामुळे निवडणूक आयोगाने याला कसं उत्तर दिलंय हे आज झालेल्या पत्रकार परिषदेतून स्पष्ट झालंय. याच संदर्भात आज मनसे आणि महाविकास आघाडीची एक एकत्रित पत्रकार परिषद पार पडली. त्यात Raj Thackeray आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काय काय माहिती दिली आपण ते एकदा जाणून घेऊया. तर आजच्या पत्रकार परिषदेत मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांवेळीचे मतदार यादीतील नाव आणि वयाच्या घोळांवर बोट ठेवले. दोन हजार चोवीसच्या आधीची विधानसभा निवडणूक मतदार यादी Raj Thackeray यांनी वाचून दाखवली आहे. यामध्ये एकाचं वय एकशे सतरा तर दुसऱ्याचं वय एकशे चोवीस वर्ष असल्याचं Raj Thackeray ंनी सांगितलं. दोन हजार चोवीसच्या यादीतील छोटासा तपशील वाचून दाखवताना या गंभीर पत्रकार परिषदेत Raj Thackeray ंनी एक असा जोक मारला ज्याने संपूर्ण सभागृहात एकच हाशा पिकला. तो काय आहे आपण तो एकदा बघूया.
मतदारसंघ एकशे एकसष्ट चारकोप, नाव नंदिनी महेंद्र चव्हाण, वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण, वय वर्ष एकशे चोवीस, वय एकशे चोवीस. आता वडिलांचे डिटेल्स, नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वडिलांचं नाव श्रीनाथ चव्हाण, वय त्रेचाळीस. कोणी कोणाला काढले तेच कळत नाही.
ऐकलं? Raj Thackeray ंनी अधोरेखित केलेल्या या चुका जरी त्यांनी हसल्यावारी सांगितल्या असल्या तरी विषय गंभीर आहे. पुढे Jayant Patil यांनी आयोगाची वेबसाईट बाहेरील व्यक्ती हाताळत असल्याचा आरोप केला. सकाळी असलेली नावं संध्याकाळी गायब होतात असा दावा त्यांनी केला.
त्यांनी कामठी, बडनेरा येथील दुबर मतदार आणि एका घरात चारशे ते आठशे मतदारांची नोंद यासारखी उदाहरणं दिली आहेत. त्याचबरोबर Raj Thackeray ंनी मतदार यादी गोपनीय का असा सवाल उपस्थित केलाय आणि निवडणूक आयोग राजकीय पक्षांना यादी दाखवत नसल्याचा आरोप देखील त्यांनी केला. पुढे उद्धव ठाकरेंनी मतदार यादीतील घोळामुळे लोकशाही धोक्यात असल्याचं सांगितलंय आणि सर्वोच्च न्यायालयाने याची दखल घ्यावी असं आवाहन देखील केलंय. महत्त्वाचं म्हणजे Raj Thackeray ंनी गेले पाच वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नसल्याचं सांगत यादी सुधारण्यासाठी सहा महिने जरी लागले तरी हरकत नाही असं मत मांडलंय. उद्धव ठाकरेंनीही यादीतील त्रुटी दूर होईपर्यंत निवडणुका घेऊ नये अशी मागणी केली आहे. त्याचबरोबर विरोधी पक्षांनी मतदार यादीतील त्रुटींचे पुरावे आयोगाला सादर केले, पण समाधानकारक उत्तर मिळालं नाही असं Balasaheb Thorat यांनी नमूद केलंय. या पत्रकार परिषदेत विरोधी पक्षांनी एकजुटीने निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित करत पारदर्शक आणि त्रुटीमुक्त मतदार यादीसाठी आग्रह धरलाय. त्यामुळे निवडणूक आयोग आता पुढे काय निर्णय घेतो हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.